नमस्कार, 10 जानेवारीच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. मालोद येथील 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण करून लैंगिक अत्याचार, एकाला अटक. yawal येथील शेतकी संघाच्या 17 जागेसाठी मुदतीत प्राप्त झालेले सर्व 88 अर्ज ठरले छाननीत वैध, आता माघारीकडे लक्ष. yawal तालुक्यात मराठा कुटुंबियांचे परगणक करणार ऑनलाईन सर्वेक्षण, तहसीलदारांचा निर्णय. yawal येथे भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश सचिव शालिनीताई बुंदे यांनी घेतली आढावा बैठक. कोळवदच्या तळवी कुटुंबास प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचा दिला लाभ. yawal भाजपाकडून नमो चषक 2024 या स्पर्धेत सहभागी होण्याचे आवाहन. पाडळसे येथे माजी विद्यार्थी तब्बल 50 वर्षानंतर आले एकत्र, लोक विद्यालयात रंगला स्नेह मेळावा. कृषीधन या भव्य राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाला चौथ्या दिवशी देखील अप्रतिम प्रतिसाद. तर पाडळसे बुद्रुक येथे मोठ्या उत्साहात ख्वाजा गरीब नवाज यांचा निघाला संदल. आता बघूया सविस्तर घडामोडी. मालोद येथून एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण झाले होते. याबाबत yawal police ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी शोध घेत या प्रकरणी नायगाव येथील एका 24 वर्षीय तरुणाला मंगळवार दिनांक 9 जानेवारी रोजी अटक केली व त्याला भुसावळ येथील विशेष बाल न्यायालयात हजर केले असता त्याला 11 जानेवारीपर्यंतची police कोठडी सुनावण्यात आली आहे. मालोद तालुका yawal येथील रहिवासी 17 वर्ष आणि 7 महिने वयाच्या एका अल्पवयीन मुलीला कुणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळून नेत तिचे अपहरण केले होते. ही घटना 15 नोव्हेंबर 2023 रोजी उघडकीस आली होती. तर या प्रकरणी yawal police ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हा या गुन्ह्याचा तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील मोरे, हवालदार श्याम धनगर, महिला police कर्मचारी सारिका वाणी यांनी केला आणि सदर अल्पवयीन मुलीला नायगाव येथील सलमान कादर तडवी वय 24 या तरुणासह ताब्यात घेतले. या पीडित अल्पवयीन मुलीची वैद्यकीय तपासणी केली असता तिने सांगितले की आपल्यावर या तरुणाने औरंगाबाद व जळगाव येथे नेऊन लैंगिक अत्याचार केले आहे. तेव्हा या गुन्ह्यात बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा पोस्को अन्वये कलम वाढवण्यात आले आणि तरुणाला अटक करण्यात आली व त्याला भुसावळ येथील विशेष बाल न्यायालयात हजर केले असता त्याला 11 जानेवारीपर्यंतची police कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे.
yawal येथील शेतकी संघाच्या सार्वत्रिक निवडणुकीत मुदतीत प्राप्त झालेले सर्व 88 अर्ज छाननीत वैध ठरले आहे. 17 जागेकरिता मुदतीत 88 अर्ज प्राप्त झाले असून मंगळवारी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालयात छाननी करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत ही छाननी चालली. तर आता 24 जानेवारीपर्यंत माघारीची मुदत असून माघारीनंतर येथील निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार आहे. yawal येथील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या पंचवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. यात संघाच्या 17 जागेकरिता मुदतीत तब्बल 88 उमेदवारी अर्ज प्राप्त झाले होते. तर प्राप्त झालेल्या या सर्व अर्जांची मंगळवारी बाजार समितीच्या आवारात असलेल्या सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालयात सहकार अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी नंदकिशोर मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत छाननी करण्यात आली व सर्व अर्ज वैध ठरले आहे. या निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, ठाकरे गट यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहे. युती आघाडी होईल का याकडे देखील लक्ष लागले असून 24 जानेवारी माघारीनंतर या निवडणुकीचे चित्र स्पष्ट होईल. शेतकी संघाच्या व्यक्तिशः मतदारसंघातील 5 जागेकरिता 36 अर्ज प्राप्त झाले आहे. सोसायटी मतदारसंघातील 7 जागेकरिता 24 अर्ज प्राप्त झाले आहे. अनुसूचित जाती जमातीच्या एका जागेकरिता 3 अर्ज आहेत. ओबीसीच्या एका जागेकरिता 12 अर्ज आहेत. विमुक्त जाती भटक्या जमातीच्या एका जागेकरिता 5 अर्ज आहेत. महिला राखीवच्या 2 जागेकरिता 8 अर्ज आहेत. तर अनुसूचित जाती जमातीच्या एका जागेकरिता 5 अर्ज आहेत. असे एकूण 17 जागेकरिता 88 उमेदवारी अर्ज प्राप्त झाले आहेत. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड हॉटेल भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये 10 जानेवारी बुधवार रोजी तहसीलदार यांच्या नेतृत्वात 67 ग्रामपंचायतीमधील 87 गावातील 4509 मराठा कुटुंबाचे प्रगणकांच्या माध्यमातून ऑनलाईन सर्वेक्षण करण्यासंदर्भातील निर्णय निश्चित करण्यात आला. या सर्व कुटुंबांचे सर्वेक्षण हे शासनाकडून तयार करण्यात आलेल्या प्रश्नावलीद्वारे ऑनलाईन केले जाणार आहे. 100 कुटुंबामागे एक प्रगणक व 1000 कुटुंबामागे एक पर्यवेक्षक नेमला जाईल, असे तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी सांगितले आहे.
मराठा समाजाला आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या सूचनेवरून yawal तालुक्यातील मराठा कुटुंबियाची माहिती घेण्यात आली. तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, निवडणूक नायब तहसीलदार रशीद तडवी, लियाकत तडवी यांच्या माध्यमातून yawal तालुक्यातील 67 ग्रामपंचायतीत 87 गावात 4509 मराठा कुटुंब असल्याचे समोर आले आहे. तेव्हा या सर्व कुटुंबाची शासनाकडून तयार करण्यात आलेली एका प्रश्नावलीनुसार ऑनलाईन नोंदणी घेतली जाणार आहे. मराठा समाजाच्या कुटुंबापर्यंत जाऊन प्रगणक नोंद घेणार आहे. या कामासाठी 100 कुटुंबामागे एक प्रगणक नियुक्त केला जाणार आहे, तर 1000 कुटुंबामागे एक पर्यवेक्षक राहणार आहे. ग्रामीण भागात नोडल अधिकारी म्हणून तहसीलदार मोहनमाला नाझीरकर हे काम पाहणार आहे. तर yawal शहरसाठी नोडल अधिकारी म्हणून नगरपालिकेचे मुख्याधिकारी हेमंत निकम, तर faijpur शहरासाठी नोडल अधिकारी म्हणून faijpur नगरपालिकेचे मुख्याधिकारी काम पाहणार आहे. तेव्हा आता सर्व कुटुंबांचे ऑनलाईन सर्वेक्षण प्रगणकाच्या माध्यमातून केले जाणार असून लवकरच तहसीलदार हे प्रगणक नियुक्त करणार आहे आणि या नियुक्त केलेल्या सर्व प्रगणकांची yawal तहसील कार्यालयामध्ये तातडीने प्रशिक्षण घेतले जाईल व त्यानंतर त्यांना मोबाईलमध्ये एक विशेष ॲप दिल्यानंतर मराठा कुटुंबाचे ऑनलाईन सर्वेक्षण व त्यांच्या नोंदी शासनाकडून तयार करून देण्यात आलेल्या प्रश्नावलीद्वारे घेतली जाईल, अशी माहिती तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी दिली आहे. yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात मंगळवारी दिनांक 9 January रोजी सायंकाळी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश सचिव शालिनीताई बुंदे यांनी आढावा बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक कार्यकर्त्यांनी संघटन बांधणीकडे लक्ष द्यावे, केंद्रातील मोदी सरकारच्या जनहितार्थ कामांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवावी आणि बूथनिहाय प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवावे अशा सूचना केल्या. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात मंगळवारी सायंकाळी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश सचिव शालिनीताई बुंदे यांच्या उपस्थितीत तालुक्याची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत सौ बुंदे यांनी प्रत्येक कार्यकर्त्यांनी संघटन बांधणी करता आतापासूनच कामाला लागावे, प्रत्येक मतदारापर्यंत केंद्रातील मोदी सरकारच्या कामकाजाची माहिती द्यावी, जनहितार्थ केलेल्या कामांची जनजागृती करावी, तसेच प्रत्येक मतदान केंद्र व बूथच्या हालचालींवर कार्यकर्त्यांनी बारीक लक्ष ठेवावे अशा सूचना त्यांनी केल्या. या बैठकीत तालुका अध्यक्ष उमेश फेगडे, भाजपा सरचिटणीस उज्जैनसिंग राजपूत, विलास चौधरी, भाजपा युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस हेमराज उर्फ बाळू फेगडे, भाजपा युवा मोर्चा तालुका सरचिटणीस व्यंकटेश बारी, लहू पाटील, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष नारायण बापू चौधरी, योगेश चौधरी, युवा मोर्चा शहराध्यक्ष रितेश बारी, राहुल बारी, हेमराज फेगडे, दीपक चौधरी, किशोर कुलकर्णी, सागर नेवेसह भाजपा आणि युवा मोर्चा पदाधिकारी कार्यकर्ते या बैठकीत उपस्थित होते.
कोळवद या गावातील भारतीय स्टेट बँकेच्या ग्राहक सेवा केंद्र चालकाने एका ग्राहकाचा 436 रुपये किमतीचा प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा काढला होता व त्याला त्याचा लाभ आता मिळाला आहे. या ग्राहकाच्या मृत्यूपश्चात त्याच्या वारसाला बुधवारी दिनांक 10 जानेवारी रोजी यावलच्या स्टेट बँकेत बोलावून सन्मानाने 2 लाखाचा धनादेश सुपूर्द करण्यात आला आहे. कोळवद, तालुका yawal येथे भारतीय स्टेट बँक शाखेचे ग्राहक सेवा केंद्र आहे. सदर सेवा केंद्राचे संचालक सचिन कासार हे अनेक ग्राहकांना बँक खाते उघडल्यानंतर प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा संदर्भात माहिती देतात. या दरम्यानच 10 महिन्यापूर्वी त्यांनी मेहरबान अकबर तडवी हे बँकेत खाते उघडण्यासाठी आले होते. तेव्हा खाते उघडणाऱ्या तडवी यांना 436 रुपये भरून आपण प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा नोंदवावा असा सल्ला सेवा केंद्राचे संचालक सचिन कासार यांनी दिला होता. तेव्हा 436 रुपये ही किरकोळ रक्कम आहे म्हणून त्यांनी देखील विमा काढला. त्यानंतर त्यांचा दुर्दैवाने मृत्यू झाला. तेव्हा ग्राहक सेवा केंद्र चालक कासार यांनी विमा काढला होता म्हणून तडवी कुटुंबाची भेट घेतली आणि त्यांनी yawal येथील स्टेट बँक शाखेचे व्यवस्थापक विजय टाले, सहाय्यक व्यवस्थापक तनुश्री सोनपितळे, वृषाली निळे यांच्यामार्फत पाठपुरावा करून विम्यासंदर्भातील रक्कम मिळवून घेतली. भारतीय स्टेट बँकेच्या शाखेत मेहरबान तडवी यांच्या पत्नी रुखसाना मेहरबान तडवी यांना बोलावून बुधवारी सन्मानाने 2 लाखाचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. छोटासा हा सल्ला तडवी कुटुंबाला सेवा केंद्र चालकाने जो दिला होता तो खूपच महत्त्वाकांक्षी ठरला. पतीच्या मृत्यूनंतर मोठा आधार या 436 रुपयाच्या विमाच्या माध्यमातून तडवी कुटुंबाला मिळाला. त्यांना 2 लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात आली आहे. तेव्हा एकूणच बँकेत असलेल्या खातेदार प्रत्येक ग्राहकाने प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा नोंदवला पाहिजे. 436 रुपये ही रक्कम किरकोळ स्वरूपाची असून त्याच्या मोबदल्यात खातेदाराच्या मृत्यूपश्चात त्याच्या कुटुंबाला 2 लाखाची मोठी आर्थिक मदत विम्यातून मिळते. म्हणून प्रत्येक खातेदाराने विमा काढला पाहिजे असे आवाहन yawal भारतीय स्टेट बँक शाखेचे व्यवस्थापक विजय टाले यांनी केले आहे. येत्या दिनांक 12 ते 26 जानेवारी दरम्यान नमो चषक 2024 या स्पर्धा आयोजित केल्या आहे. तेव्हा या स्पर्धेत सहभागी होण्याचे आवाहन बुधवार दिनांक 10 जानेवारी रोजी भाजपा युवा मोर्चाकडून करण्यात आले आहे. विविध स्पर्धेसह विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित असून तालुक्यातील खेळाडू आणि कलावंतांनी यात सहभाग नोंदवावा असे आवाहन yawal भाजपा आणि युवा मोर्चा यांच्याकडून करण्यात आले आहे.
क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रातील खेळाडू आणि कलावंतांना वाव मिळावा या उद्देशातून दिनांक 12 जानेवारी ते 26 जानेवारी दरम्यान नमो चषक 2024 ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत क्रीडा क्षेत्रातील कुस्ती, बॅडमिंटन, कबड्डी, रस्सीखेच, बुद्धिबळ, फुटबॉल, खो खो, व्हॉलीबॉल, लांब उडी, क्रिकेट, कॅरम, गोळाफेक, वॉकथॉन, मॅरेथॉन, स्कॅटिंग, धावणे अशा विविध स्पर्धा होणार आहेत. तर सांस्कृतिक स्पर्धेत एकांकिका, चित्रकला, रांगोळी, गीत गायन, वक्तृत्व व नृत्य स्पर्धा होणार आहे. तेव्हा या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येत खेळाडू आणि कलावंतांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन भाजपा पूर्व जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावडे सह yawal तालुका युवा मोर्चा अध्यक्ष सागर कोळी, शहराध्यक्ष रितेश बारी, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस बाळू फेगडे, व्यंकटेश बारी, वडरी येथील सरपंच अजय भालेराव, युवा मोर्चाचे जिल्हा पदाधिकारी राकेश फेगडे यांच्या वतीने करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी आपण भाजपा युवा मोर्चा पदाधिकारीशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
2024 नमो चषक भारतीय जनता युवा मोर्चातर्फे घेण्यात येत आहे राज्यस्तरीय भव्य क्रीडा सांस्कृतिक महोत्सव. त्यामध्ये खेळाचे विविध प्रकारांमध्ये आपण खेळ निवडायचे आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी कबड्डी आहे, football, kho kho, volleyball, cricket, carrom, रस्सीखेच, बुद्धिबळ, 100 मीटर धावणे, 400 मीटर धावणे. कुस्त्यांमध्ये पुरुष कुस्ती आहे 57 किलोग्रॅम, 65 किलोग्रॅम, 74, 86, 97, 125 किलोग्रॅमपर्यंत आहे. त्याचप्रकारे महिला कुस्ती स्पर्धाही आयोजित करण्यात आली आहे. त्याप्रमाणे इतर स्पर्धा पण घेतल्या गेल्या आहेत, जसे की चित्रकला, रांगोळी, गीत गायन, नृत्य स्पर्धा, एकांकी, वक्तृत्व स्पर्धा, या स्पर्धा सगळ्या घेण्यात भारतीय जनता पक्षतर्फे घेण्यात येत आहे. नमो चषक म्हणून 2024 मार्फे भारतीय जनता ज्यांनाही फॉर्म नोंदायचे घ्यायचे असतील त्यांनी रितेश बारी, सागर कोळी यांच्याशी संपर्क साधावा.
मोठ्या संख्येत युवकांनी यात सहभाग घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. पाडळसे येथील लोकविद्यालयात शिक्षण घेतल्यानंतर तब्बल 50 वर्षानंतर पुन्हा माजी विद्यार्थी एकत्र आले आणि त्यांनी पाडळसे या गावात लोकविद्यालयात एका स्नेहमिलन कार्यक्रमाचे आयोजन करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. लोकविद्यालय पाडळसे या शाळेत 1973 साली 11वी उत्तीर्ण झालेल्या वर्गमित्रांनी पुन्हा 50 वर्षानंतर एकत्र येण्याचा निर्णय घेतला आणि लोकविद्यालय शाळेत एका कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमात प्रथम सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. मेळाव्याची सुरुवात या 1973 साली शाळेत वर्गमित्र असलेल्या व दिवंगत झालेल्या शिक्षक आणि विद्यार्थी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून R. A. Dhake sir, Kamalakar Patil, प्राध्यापक शरद चौधरी यांचा सत्कार देखील करण्यात आला. ग्रामीण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष doctor Uday Chaudhari, secretary H. G. Ingale, chairman Lalitkumar Ramesh Patil यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी उल्हास राणे, मनोहर चौधरी, मनोहर पाटील, दिलीप चौधरी, मुकेश पाटील यांनी परिश्रम घेतले. या मेळाव्याचे सूत्रसंचालन मुकेश पाटील, उल्हास राणे यांनी केले. सांगता झाल्यानंतर सर्वांनी या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेतला. मोठ्या उत्साहात 50 वर्षानंतर एकत्र आलेल्या या वर्गमित्रांचा स्नेहमेळावा संपन्न झाला.
ती तुम्हाला यावर्षी दिली जाणार नाही. सरकारच्या निदर्शनास असं आलंय की विद्यार्थी ॲडमिशन घेतात, टॉप नॉच विद्यार्थी असतात, व्हेरी टॉप नॉच स्टुडंट, म्हणजे सर्वात हुशार विद्यार्थी हे असतात, बुद्धिमान. आणि ही लोक काय करतात की मुंबईत येऊन चांगल्या कंपन्यांमध्ये इंटरव्ह्यू देतात आणि त्यांना जॉब मिळतो. मुंबईला त्यावेळेला खूप जॉब मिळायचे आणि खूप पगार असेल, त्यामुळे येतात आणि हे सोडून जातात. त्याच्यामुळे सरकारचं या वर्षीची जी सीट आहे की ती पुढच्या वर्षी सेकंड इयर होऊन त्याला एमटेक मिळणार असले तर तो या वर्षी सोडल्यानंतर तो पुढच्या वर्षाची सीट सुद्धा शिल्लक आली जाते. आणि त्यांचं असं म्हणणं होतं सरकारचं की एका विद्यार्थ्यामागे त्या काळी 5 लाख रुपये खर्च होतो, 5 लाख फार होतो त्याला. त्याच्यामुळे सरकारने निर्णय घेतला आहे की ही स्टायपेंड तुम्हाला पुढच्या वर्षी मिळेल. आमचं काय होणार, कारण की त्याच याच्यावर भरोश्यावर हे सगळं केलं होतं आणि
faijpur शहरातील लोकसेवक मधुकरराव चौधरी फार्मसी कॉलेजच्या शेजारील मैदानावर सुरू असलेल्या कृषीधन भव्य कृषी प्रदर्शनाच्या चौथ्या दिवशी देखील मोठा प्रतिसाद लाभला. आमदार श्रीदादा चौधरी यांच्या माध्यमातून सातपुडा विकास मंडळ संचलित कृषी विज्ञान केंद्र पाल यांच्या वतीने या भव्य कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये तब्बल 1000हून अधिक विद्यार्थ्यांनी आणि 5000हून अधिक शेतकऱ्यांनी भेटी दिल्या आहेत. सातपुडा विकास मंडळ पाल संचलित कृषी विज्ञान केंद्र पाल यांच्या वतीने कृषीधन भव्य राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन faijpur येथील लोकसेवक मधुकरराव चौधरी फार्मसी कॉलेजच्या जवळील मैदानावर आयोजित करण्यात आले आहे. चौथ्या दिवशी या कृषी प्रदर्शनाला मोठा प्रतिसाद लाभला. या कृषी प्रदर्शनामध्ये JT Mahajan English Medium School, आश्रमशाळा जामण्या गाडऱ्या, आश्रमशाळा मोहमांडली, डायमंड इंग्लिश स्कूल सावदा, कृषी विद्यालय मुक्ताईनगर सह विविध भागातून विद्यार्थ्यांनी येऊन भेटी दिल्या. तसेच या ठिकाणी आलेल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरिता एक कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात सातपुडा विकास मंडळाच्या संचालिका डॉक्टर अरुणाताई चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली मान्यवरांच्या उपस्थितीत उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कृषी विज्ञान केंद्र पालचे शास्त्रज्ञ महेश महाजन यांनी केले होते. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून आत्मा कार्यालय जळगावचे प्रकल्प संचालक रविशंकर हे उपस्थित होते. या कार्यक्रमात विविध मान्यवरांनी आलेल्या उपस्थित विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र पणन मंडळाचे देशमुख साहेब, युवा नेते धनंजय चौधरी, सातपुडा विकास मंडळ पालचे अध्यक्ष अशोक झांबरे, धनाजी नाना महाविद्यालयाचे प्राचार्य वाघुर्दे सर, माजी प्राचार्य VR Patil sir, Satpura विकास मंडळाचे सचिव अजित पाटील सर, जिल्हा परिषदचे माजी गटनेता प्रभाकर आप्पा सोनवणे, पंचायत समितीचे माजी गटनेता shekhar पाटील, तालुका कृषी अधिकारी yawalचे भरत वारे, पत्रकार सुनील गावडे, पत्रकार shekhar patel, Martand Bhirul, doctor Amit Hivrade, Prasanna Mahajan, JK Patil sir, Lalit Chaudhari, Kundan Bonde, Khiroda येथील ग्रामपंचायत सदस्य किशोर चौधरी, खिरोदा येथील प्रगतिशील शेतकरी दिगंबर चौधरी, ललित चौधरी, जितेंद्र चौधरी, शशिकांत चौधरी, काँग्रेसचे yawal शहराध्यक्ष कदीर खान, काँग्रेसचे yawal शहर उपाध्यक्ष अनिल जंजाडे, कोसगाव येथील माजी सरपंच विजय पाटील, जनता की बातचे संपादक शाकीर मलिक यांची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात faijpur शहरात कृषीधन भव्य कृषी प्रदर्शन सुरू आहे.
ऐसा इधर से जाओ।
सभी बच्चों का यहाँ कृषि धन प्रदर्शन में हार्दिक स्वागत है. आपको अभी अभी जो चॉकलेट खाने के लिए दिए हैं वो रैपर अपने जेब में रखना. खाने के बाद चॉकलेट का रैपर आप जेब में रखना है और जाते समय डस्टबिन में डालना है.
तुम्हाला आपल्याला काय वाटतं, कोर्टाची पायरी चढणं म्हणजे आपण म्हणतो ना शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये, तर असं नाही आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्यावर अन्याय होतो, आपल्याला कोर्टामध्ये जाण्याची गरज पडते. इथे कोर्टात ज्या व्यक्ती आर्थिक कॅपॅसिटी नाही आहे, ज्याची आर्थिक क्षमता नाही आहे, ज्याच्याकडे फारसा पैसा नाही आहे, पण त्याला न्याय हवा आहे, तर तो ह्या समितीकडे येऊ शकतो. समितीकडे अर्ज दिला तर तुम्हाला फ्री ऑफ
मोटरसायकल कृपया आपण आपलं वाहन पुढे पार्क करावे.
जिनको चॉकलेट चाहिए चॉकलेट लो.
साईडला केलेली आहे. कृपया आपण आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणी पार्क करावे.
तालुका कृषी अधिकारी रावेर माननीय
त्यांच्यामार्फत या ठिकाणी जे कृषी धन हे कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे, त्याचा आजचा शेवटचा दिवस आहे समारोपाचा. या समारोपीय तसंच स्टॉलधारकांचे प्रमाणपत्र वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित चौधरी मॅडम, व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर आणि उपस्थित सर्व शेतकरी बंधू आणि स्टॉलधारक बंधू आणि भगिनींनो.
yawal विभाग माननीय भरद्वार सर, माननीय विहार पाटील सर, प्रभाकर आप्पा, shekhar पाटील दादा पंचायत समिती सदस्य, faijpur कॉलेजचे प्राचार्य माननीय वाघुदे सर, आपले युवा नेते माननीय धनंजय दादा आणि आपण सर्व.
येथे दामिनी सरोदे. माझी म्हणजे ॲक्च्युली माझा प्रोडक्ट पूर्ण धान्यामध्ये आहे. मी हा स्टॉल प्रत्येक अटेंड करते, म्हणजे मला उत्साह असतो की हा स्टॉल कधी कधी सुरुवात होणार आहे. ज्यावेळेस मी चेटनाई फ्रूटला स्टॉल एक चालू होता त्यावेळेस मला मॅडमांनी सांगितलं की आपल्याला पण आयोजित करायचं आहे. मी इतकी उत्साहात होते की कधी येईल आणि कधी नाही, कारण हा स्टॉल अटेंड केला तेव्हापासूनच माझ्या बेकरीला पुढे म्हणजे खूप प्रतिसाद मिळाला आहे आणि खूप मालाचीही भरभराट विक्री आमची वाढली. आणि यांच्याचमुळे माझं म्हणजे आज जेही काही माझा सेटअप आहे तो फक्त यांच्यामुळेच मी आज इतक्या वरती आहे. आणि असंच म्हणजे हा कार्यक्रम पुढेही आयोजित करत राहा एवढीच मी यांना विनंती करणार आहे. आणि वेगवेगळे शेतकरी वगैरे तेही इथे हे होतील बुवा अशी मी यांना विनंती करते.
परसाळे बुद्रुक या गावात मोठ्या उत्साहात आज दिनांक 9 जानेवारी रोजी ख्वाजा गरीब नवाज यांचा संदल शरीफ साजरा करण्यात आला. तर बुधवार दिनांक 10 जानेवारी रोजी येथे उर्स शरीफ साजरा केला जाणार आहे. परसाळे बुद्रुक या गावात मोठ्या उत्साहात ख्वाजा गरीब नवाज यांचा संदल शरीफ सायंकाळी काढण्यात आला. दिनांक 9 जानेवारी रोजी सायंकाळी समाज बांधवांच्या उपस्थितीत सहवाद्य भव्य मिरवणूक काढत परसाळे बुद्रुक येथील नागरिकांनी ख्वाजा गरीब नवाज यांचा संदल संपूर्ण गावातून काढला. भाविक भक्तांचा यात मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. दरवर्षी सालाबादाप्रमाणे संदल आणि उर्स शरीफ परसाळे बुद्रुक या गावात ख्वाजा गरीब नवाज यांचा साजरा केला जातो. यावर्षी देखील मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात सहवाद्य मिरवणूक काढत परसाळे बुद्रुक गावकऱ्यांनी ख्वाजा गरीब नवाज यांचा संदल 9 जानेवारी रोजी सायंकाळी काढला. आता 10 जानेवारी रोजी परसाळे बुद्रुक गावात ख्वाजा गरीब नवाज यांचा उर्स शरीफ साजरा केला जाणार आहे.